सलगरेत सिद्धेश्वर यात्रेवर आरोप भाविकांमध्ये ग्रामस्थांकडून सिद्धेश्वर देवाचा अभिषेक तानाजी पाटलांचा इशारा गावच्या श्रद्धेला हात घातला तर जशास तसे उत्तर देऊ एरंडोली जिल्हा परिषद गटातील सलगरे गावात सिद्धेश्वर देवाच्या यात्रेवरून विरोधकांनी केलेल्या आरोपांमुळे गावात तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे राजकारण चांगले तापले असताना देवधर्म आणि गावच्या श्रद्धेला राजकीय विषय बनवणे अत्यंत दुर्दैवी असल्याची भावना ग्रामस्थांमधून व्यक्त होत आहे एरंडोली गटा गटातील उमेदवार सौ जयश्री तानाजीराव पाटील यांचे पती व सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांनी सुरू केलेल्या या यात्रेबाबत विरोधकांकडून खालच्या पातळीवर जाऊन आरोप करण्यात आल्याने संपूर्ण गावात संतापाची लाट उसळली आहे या पार्श्वभूमीवर आज सकाळी सिद्धेश्वर मंदिरात भावनिक वातावरणात ग्रामस्थांनी एकत्र येत श्री सिद्धेश्वर देवाचा अभिषेक केला यावेळी बोलताना तानाजीराव पाटील म्हणाले कोणताही राजकीय स्वार्थ न ठेवता केवळ गावच्या श्रद्धा परंपरा आणि कुलदैवताच्या जतनासाठी सिद्धेश्वर यात्रेची सुरुवात करण्यात आली होती ही यात्रा संघर्षातून उभी राहिली आहे याचं साक्षीदार संपूर्ण गाव आहे आज यात्रेला भक्कम स्वरूप मिळाल्यानंतर आरोप सुरू झाले यामागचा उद्देश काय आहे हा प्रश्न ते पुढे म्हणाले राजकारण आपल्या मर्यादेत ठेवा देव धर्म आणि गावच्या श्रद्धेला हात घातला तर जशाच तसे उत्तर दिले जाईल दरम्यान सिद्धेश्वर यात्रा कमिटीचे सचिव सज्जराव पाटील यांनी यात्रेच्या आर्थिक पारदर्शकतेबाबत स्पष्ट भूमिका मांडली यात्रेसाठी जमा झालेल्या प्रत्येक रुपयाचा पारदर्शक हिशोब ठेवण्यात आला आहे कुठलाही गैरव्यवहार झालेला नाही कोणीही हिशोब मागायला आला तर तो उघडपणे दाखवू असे त्यांनी सांगितले

ग्रामदेव श्री शिकू शकत भैरवणार याविषयी विरोधकांनी जे काही त्यांच्या प्रचाराच्या माध्यमातून सगळे पोपट सेवेच्या माध्यमातून से जे काही दुर्दैवी वक्तव्य केलं तुम्ही खरोखरच निंदणी आहे वेळप्रसं ते आमच्यावर आरोप करतात ते आम्ही सह करतो राजकीय आरोप करत आहेत त्यामध्ये आम्हाला काही अडचण नाही पण तिथं आमच्या श्रद्धा आहे तिथं आमच्या भावना आहे त्या गावचं ग्रामदेवता आणि अशा या ग्रामदेवताविषयी दुर्दैचं वक्तव्य केलं आहे त्याबद्दल मी या ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा जाहीर निषेध करतो आणि आज ग्रामस्थांनी त्याचा निषेध म्हणून या देवाला दुग्धापेक्षे दुग्धापेक्षेशी घालून त्या ठिकाणी ते पवित्र स्थान पवित्र केलेलं आहे मी त्यांना एकच सांगतो की ज्यांना हातानं करून खायची हे तुमचे जायचे आहे एवढं देवाला तुम्हाला इथं पण ठेवून सुद्धा अजून असले येत असतील तर त्याच्या पलीकडचं दुर्दैव किंवा त्याच्या पलीकडची दुर्दशा मागून घ्यायच्या अवदशा तुमच्या मनामध्ये यायला नको एवढंच मला त्यांना सांगायचं आहे आणि तुमच्यात हिंमत असेल तर अजूनही तुमच्यावर आरोप तुम्ही आमच्यावर आरोप करा आमचे आरोप शाबित करून दाखवा आम्ही तुम्ही काय ते ऐकायला तयार आहे पण या गुरुदैवाच्या बाबतीमध्ये कोणी बोलाल तर याद राखा त्यांना तशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही आणि साधी गोष्ट आहे की या ठिकाणी यात्रा भरवत असताना काय कष्ट केले ते आमच्या जीवाला माहिती आहे पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्ही कधी एक रुपयाची वर्गण देत नाही देवाला येत नाही आणि आम्हालाच हप्ते कलावरावून सांगताय अरे बाबा तू वर्षाला जेवढा त्या ठिकाणी मिळवतोस त्याच्यापेक्षा जास्त खर्च आमचा महिन्याला या ठिकाणी आम्ही करतोय आणि विषय ती देवाची शक्ती आहे देवाला आम्हाला ते दिलेलं आहे आज यात्रा बनवल्या तर तुम्ही असं बनवलेलं नाही म्हणजे अकरा कोटीचं मंदिर या मिरज तालुक्यातलं सगळ्यात मोठं मंदिर दंगडी मंदिर अकरा कोटीचं आपण उभं करतोय आता त्याच्यामध्ये तुम्ही मंदिर बांधत असताना पैसे खायला बांधलं हा आरोप तुम्ही भविष्यकाळात केल्याशिवाय राहणार नाही तुमची लायक तुमची प्रवृत्तीच स्थान दिलीच आहे आणि म्हणून तुम्ही त्या कशा वृत्तीचा आहात आणि देवाला सुद्धा तुम्हाला तिथंच भजन जाणून ठेवलंय आणि तुम्ही तिथंच योग्य आहे की या निमित्तानं मला सांगायचं आहे पुन्हा एकदा सांगतो की पुन्हा आमच्याबद्दल काही बोला चालत पण देवाच्या बाबतीमध्ये श्रद्धेच्या बाबतीमध्ये बोलाल तर तुम्ही यात राहायची होता पण काही समोरच्या लोकांच्या कडून जे काही वक्तव्य झाली की यात्रा भरवत असताना आज गेले अकरा वर्ष झाले आम्ही यात्रा भरवतो तर यात्रा भरवत असताना यात्रेमध्ये त्यांचं स्पष्ट असं बोलणं आहे की तुम्ही यात्रा भरवताय म्हणजे हप्ते बघा करायसाठी यात्रा भरवतो तर आज मला सांगायला अभिमान वाटतो की तानाजी अध्यक्ष अध्यक्षते केले आणि गेले अकरा वर्ष झाले यात्रा भरवत असताना प्रत्येक यात्रेचं खर्चाचं डिजिटल जे आहे ते पूर्ण गावात तीन ठिकाणी लावलं जातं एक जामसोराडीत लावलं जातं दोन लावून लावली जाते, जाते, जाते। आज ह्या यात्रेचा कारभार एवढा पारदर्शक आहे की यात्रेचे खजिनदार म्हणून जे आहेत ते आमचे संगपाचं उगले सर हे खजिनदार मी स्वतः सचिव आहे तानाजी पाटील अध्यक्ष या यात्रा भरवत असताना कशा कशा प्रकारचा कुठं कुठं जाऊन आम्ही किती किती त्रास घेतलाय आणि ही यात्रा उभा करायला काय त्रास झालाय आज गेल्या अकरा वाजे जो आपल्याला यात्रेला जगतोय आणि या ठिकाणी आज गावचं ग्रामदैवत असताना या ठिकाणी कुठल्याही प्रकारची यात्रा उत्सव काही नव्हतं माता भगिनींना माहेरी यायचं म्हटलं तरी येण्यासारखा काही उत्सव नव्हता की तानाजी पटलाच्या संकल्पनेतून आम्ही सर्वांनी मिळून आज देवकर बापू असतील आजेटराव गुरुजी असतील संगापास असतील स्वतः तानाजी असतील आम्ही असतील इतर गावातली काही जुनी जाती मार्ग लोकं असतील त्यांच्या सगळ्यांच्या सगर्मकानं आज वेगवेगळ्या ठिकाणी भेटी देऊन या मंदिरात यात्रा सुरुवात केली यात्रा सुरू केल्यापासून आज अखेर यात्रा कधीही जमा झालेल्या रकमेवरती पूर्ण झाली नाही तर प्रत्येक वेळेला लाख लाख रुपये दीड दीड दोन दोन लाख रुपये तानाजी पटलांनी कमी पडलेली सगळी रक्कम त्यांनी वैयक्तिक आखलेली आहे एवढं सगळं असताना आज जर समोरची लोक भगवंताविषयी जर असं बोलत असतील तर फार मोठं हे दुर्दैव आहे आणि त्यांना जर खरोखरच हिशोबाची गरज असेल तर मी सचिव ह्या त्यांना त्यांना आव्हान करतो की त्यांनी कधीही पहिल्या वर्षापासून आज गेलेल्या अकरा वर्षापर्यंतचा कित्यंबूत हिशोब मला ते मागू देत मी हिशोब द्यायला तयार आहे फक्त माझी एक आठ राहील की मी हिशोब दिल्यानंतर त्यात जी तानाजी पटला मी स्वतः घातलेली रक्कम जमा झालेली रक्कम आधी झालेला खर्च त्यातून वजा केल्यानंतर उरणारी जी रक्कम आहे की त्यांना रक्कम इथं मंदिरात आणून मांडावी लागेल आज मला काय म्हणायचंय कोणत्या माणसानं काय बोलावं आज एक वेळच्या भाकरीला आपण महाग आहे आपली लायकी नाही एवढा असताना आज तुम्ही आमच्याविषयी बोलला असता तर ठीक झाला असत पण आज तुम्ही भगवंताविषयी की जे तुमचं देखील कुलदैवत आहे आज एवढी अकरा वर्ष झाला मी यात्रा करतोय ज्यांना ज्यांना वाटते त्यांनी आपल्या मनाला विचारून बघावं मी मंदिरात यात्रेच्या काळात किती वेळेला गेलोय माझ्याकडून किती वेळेला भगवंताला नारळ अर्पण झालाय अरे एक साधा नारळ फोडायची तुमची ताकद नाही आणि तुम्ही कुठेही कप्प्यावर उभा राहून तुम्ही आज भगवंताच्या यात्रेविषयी जर हे बोलत असाल तर भगवंत तुम्हाला बघून घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं सगळं करत असताना आज किती त्रास कशा पद्धतीचा त्रास आम्ही सहन केला यात्रा उभी करण्यासाठी काय काय केले किती लोक इथं झटतात हे तुम्ही साधन रस्त्यावरती उभा राहून देखील तुम्ही आतापर्यंत कधी बघितलं नाही किंवा या यात्रेत तुम्ही कधीही आला नाही तरी तुम्ही ह्या जर बाबतीत असं बोलत असाल तर बरोबर आज मला सांगा तुम्ही आज आम्ही आठ नऊ लाख रुपये खर्च करून जमा करून त्यातून खर्च करून जर यात्रा करत असताना तुमची जर ही भावना असेल आणि तुम्ही जर त्याविषयी खर्चाचे बाबती किंवा आम्हाला गोळा करता म्हणत ता असाल तर आज तुम्हाला कदाचित माहिती नसेल तर सांगतो मंदिराजवळ या तुम्हाला डिजिटल लावलेलं बघायला मिळेल आज आम्हाला अभिमानानं सांगायला आनंद वाटतोय की भगवंतांनी अकरा लाख रुपये अकरा कोटी रुपयेचं मंदिर बनवायला आज परवानगी दिलेल्या आहे कौल झालेला आहे त्या पद्धतीतून आम्ही आतापर्यंत बऱ्यापैकी आज हे वास्तुशास्त्र देवास यांच्याबरोबर चर्चा करून सगळ्या पद्धतीनं आज आम्ही तयारी आहोत आज अकरा कोटीचं मंदिर आम्ही बांधत असताना तुम्हाला काय काय वाटलं मग आज तुम्ही यात्रा करत असताना हप्ते गोळा करताय किंवा हप्ते खाताय म्हणताय तर आज अठरा कोटीचं मंदिर बांधत असताना तुम्ही जर तुमच्या मनात काय म्हणते संभ्रम होत होत असेल तर प्रत्यक्ष तुम्ही आम्हाला भेटा तुम्हाला कुठला खर्च कुठं झालाय हे सांगतो फक्त एक लक्षात ठेवा जसे तानाजी पाटील जिथं कमी पडेल तिथं उभा राहतात तसं तुम्ही जिथं कमी पडेल तिथं तुमची जर राहायची ताकद असेल तर आमच्या नादाला लागा नसेल तुम्ही तुमच्या मार्गानं चला आम्ही आमच्या मार्गानं चलतो आम्ही भगवंताचं काम करायला होतोय कुणाच्याही बाबतीत असं बोलण्यात अर्थ नाही आणि तुमच्या ह्या वक्तव्यामुळे जे तुम्ही आज बोललात काही स्टेजवर बोलले काय